तुझ नमो नमो
तुझ नमो नमो ओंकार स्वरूपा.
डबल तोडायचे का तुम्हाला? या ठिकाणी श्री ओंकार स्वरूप गणेश आणि गुरुवर यांना वंदना करून ज्या विषयाची वाटचाल निवडली ती वाट आहे गुरु घरी जाणारी. गुरु करण्याची व्याख्या मला एकच माहिती आहे. रुपये 2 रुपयाची तुळशीची माळ संतांच्या हातून गळ्यात एकदा टाकली की बहादर कॉलरच्या बाहेर माळ काढून गावभर मिरवते. काय झालं मामा? नाही वारीला गेलतो, आषाढीला घातलेली कार्तिकीपर्यंत टिकली नाही. <laughs> काय झालं? नाही म्हणले पाहुण्यांकडे गेलतो, या ह्यांनी लई आग्रह केला, लावली गळ्यातली काढून खुंटीला. त्या खुंटीला अडकवली काय नाही, या खुंटीला अडकवली काय, काय फरक पडतो? आपण फक्त माळ अडकवायची नाही, माळ घालायची. आणि घातली तर ती नीट घातली पाहिजे, कारण टिकली पाहिजे. हे टिकण्यासाठी अनेक विषयांचा त्याग करावा लागतो. आता त्याग म्हणजे काय? घरदार, शेतवाडी, कामधंदा, नोकरी, पाणी, आम्ही सगळं सोडून फक्त वारीच करायची आहे का? बाबांनो, हे करायची गरज नाही. आमचा काम धंदा, नोकरी, पाणी, संसार, प्रपंच सगळं सांभाळून आमच्याकडे तोच थोडासा वेळ आहे, तो भगवंत नामस्मरणासाठी ठेवायचा. बाकी प्रपंच सोडून परमार्थ करण्याचं आमच्या कुठल्याच संतांनी सांगितलं नाही. आज माऊलीच्या समाधी सोहळ्याचा आनंद आपण घेण्यासाठी चाललो. किती वैराग्य त्या 13 वर्षाच्या आतल्या बाबांना माऊलींचं आहे. आणि मग 22 वर्षापर्यंतची समाधी अवस्था, जिथं ज्ञानेश्वर महाराजांच्या ओठावरचं दूध वाळलं नाही या अवस्थेत आहे. आणि मग आम्ही फक्त 15 दिवस, 8 दिवस, 10 दिवस या सोहळ्यामध्ये चालतो. आमच्यामध्ये सुद्धा ते वैराग्य असलं पाहिजे. आणि म्हणून म्हणजे समर्थ रामदास स्वामी सुंदर वर्णन करतात की येड्या सावध कधी होशील? सावधानतेचा इशारा माझ्या संतांनी आपल्याला दिलेला आहे. म्हणून सावधान, अहो सावधान, आणि बोला सावधान सावधान, ओ सावधान सावधान सावधान, ओ सावधान
सावधान सावधान सावधान
सावधान सावधान सावधान, आयुष्याची झाली तुझ्या पारायण, आता बोला तुम्ही बोला वाचे नारायण. कधी नारायण बोलशील येड्या? खेळता खेळता 10 वर्ष वय कधी निघून गेलं कळलं नाही. हे 10 वर्षे बालपण, 20 वर्षे तारुण्यपण, अंगी तुझ्या सुटला रे मदन. आणि मग कैसा तू सावधान दादा या पचरंगाच्या वाटा, 25चा गर्व मोठा, आई बापा संगे तंटा, आणि बायकोचा प्रेम किरे मोठा. बाबांनो, ती म्हणेल ती खरी पूर्व दिशा. पण बाबांनो, ही बायको किती दिवसाची? दिसाची होय भरती, कन्या पुत्र तुला प्राप्त होती, त्याचीच पुढे तुला गिरे भ्रांती, नकळे शिवस्वरूपाची कीर्ती. आता तू आला 40, तुझ्या डोळा लागली 40, आणि जवळ सोनी कोणी बाबा तुला दिसेना ज्ञानयनी. मग 50ची होय भरती, 50ची होय भरती, हालू लागल्या तुझ्या दाताच्या पंगती, आणि श्याम शुभ्र केस तुझ होती बाबा तुला तुला म्हातारा किरे म्हणती. 40 झाली, 50ची होय भरती, हलू लागल्या तुझ्या दाताच्या पंगती, श्याम शुभ्र केस तुझे होती, तुला म्हातारा किरे म्हणती. आता 60ची बुद्धिनाटी हाती घेऊन या काठी, वसा वसा लागतसे पाठी, बाबा तुला हसतात ही लहान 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 पोरटी. मग 70च्या विवेंचना तुला जागा बसलेला उठवेना, आणि उठल्याने चालवेना, अरे चालल्याने बोलवेना. मग 4 20 मिळून 80, तू झाला किरे दाही दिशी, आणि जैसी जळाविन मच्छी तैसा होशी कासाविशी. इथपर्यंत म्हातारं लय पळतं. 80 वर्षाचं म्हातारं, तोंडात दात नाही, हे खाऊ नको, ते डायबिटीस होईल, ती पिऊ नको, ब्लड प्रेशर वाढेल, इथं बसू नको, मोरल्या बैठकीत म्हातारल्या तुझं काय काम नाही, मागच्या आडगळीत पड जायचं, गपचूप गुमान. तिथंही नाही परवडलं, तिथंही गप नाही बसला तर वृद्धाश्रमात रवानगी आहे, आणि तिथंही नसलं तर जा एकदाच वारीला. कसं बाबाला हसू आलं.
बाबांनो, आमचा काही उपयोग नाही तेव्हा आमची अवस्था ही होते. पण म्हातारा बाबांनो कुठपर्यंत आहे? जोपर्यंत उपयोगात आहे हा देह शरीर तोपर्यंत आपण सगळ्यांना प्रिय असतो. पण जेव्हा आपण निकामे होतो ना, काही कामाचे नसतो, तेव्हा हाड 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 हाड, इथं बसू नको, उठा उठा, तिथं बसा, तिथनं नको, तिथं जा. काय करायचंय समोरच्या बैठकीत? म्हाताऱ्या मागं जायचं आडगळीत. ही अवस्था आहे आमची, आणि एकाचीच नाही सगळ्यांची आहे. म्हणून नवा पुढे दिले पूज्य, ते तेच संपले तुझे गुज्ज, आणि तू हे म्हणशी माझं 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 या गबरूच, आपण आता कोणी नाही रे तुझं. मग हा राजन सोडून गेला, देह तुझा कोरडा पडला, जन म्हणती मेला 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 मेला, मोठा आनंद करोनी गेला. पर म्हातारा आता म्हातारी रडतीया, काय सांगू बाई, कसा ग माझा राजा, आणि म्हातारा मेला रे मेला, म्हातारा मेला रे मेला.
म्हातारा मेला रे मेला, म्हातारा मेला रे मेला.
आता कसं सांगू मामा, कसा ग बाई वाड्यात आला तर कमरेच्या किल्ल्या खळा खळा वाजायच्या माय. म्हातारा मेला रे मेला.
म्हातारा मेला रे मेला, म्हातारा मेला रे, म्हातारा मेला रे मेला.
बाई तपास माळ आहे का गळ्यात? अरे गळ्यात माळ आहे का त्यांच्या बघ, म्हणून तर आणलंय पकडून. बकरे कोंबडे कापण्यापेक्षा ही असली माणसं कापा. असं जायचंय का? बिनमाळ घालतात, उठवा त्यांना. तुम्ही वारीला किती वर्ष झाली येतात? 25 वर्ष झाले. नाही नाही नाही, घरी काही खाता का?
मग आता किती वर्ष पिणार आहे? नाही नाही, असं जबरदस्ती नाही. सोडायची आहे का पिऊन वारी करायची आहे? वारीत पिता का? नाही ना? मग घरी सुद्धा सोडून टाकायची. किती दिवस वारीला येतात रे ते? 25 वर्ष. आणि वारीत पितेत का? मग हा प्रवास किती आहे तुमचा? 10 दिवस. 10 दिवस अगर तुम्ही त्याच्याशिवाय राहू शकता, हा विश्वास आहे तुम्हाला. मग घरी गेल्यानंतर अजून एक 6 महिने बघा बरं, 6 महिने तुमची माळ टिकली तर समजायचं की मी जिंकलो. अरे जुगार खेळायचा तर आयुष्याचा खेळा, जीवन मौलिक आहे. इस तन धन की कोण बडाई. आम्ही आमच्या जीवनावरती एवढा गौरव करतो, पण बाबांनो हे क्षणिक आहे. जे आहे ते समाजासाठी, जे आहे ते लोकांसाठी आहे. आपलं स्वतःचं काहीच नाही आहे, इथंच सगळं राहणार आहे. आणि म्हणून या दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये आपण चालतो. जेवढा काही आपल्याला लोकांना मदत करता येईल, दुसऱ्याचा विचार करता येईल, तेवढा आपण करावा. आणि संस्कार संस्कृती याचं जतन करावं. आपल्या घरची नातवंड कधी या चांगल्या वळणावरती येतील त्यांच्याशी हितगुज साधायचं, त्यांच्याशी बोलायचं, त्यांना काही कथा सांगायच्या, त्यांना इकडं आपल्या परमार्थाकडं ओढून घ्यायचं. आज मोबाईलची दुनिया एवढी बिघडलेली आहे, TV, cinema याच्या पलीकडे जाऊन हा मोबाईल समाजामध्ये लहान मुलांच्या मनावरती एक विकाराचं घर झालेलं आहे. आणि म्हणून आपण आपल्या घरातल्या, कुटुंबातल्या, आजूबाजूच्या मुलांकडे लक्ष द्या आणि मोबाईलपासून त्यांना लांब ठेवण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगते. आणि मी या ठिकाणी मला माहेश्वरी दिंडीने जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानून, तुम्ही सगळेजण भुकेजलेले आहात याचं भान आहे, पण कार्यक्रम लांबत गेला. Thank you, आभारी आहे.
हरिभक्तपरायण चंदाताई तिवाडी सम्राट, भारूड सम्राट हे पंढरपूरहून इथे आले. आपल्या माहेश्वरी दिंडीला विनंती देऊन आले तरी त्यांचं माहेश्वरी दिंडीकडून खूप खूप धन्यवाद करण्यात येत आहे. आणि आजचा महाप्रसाद माहेश्वरी समाज अजयजी भुतडा, अशोकजी भराडिया आणि अध्यक्ष पवनजी खंडेवाल यांनी श्रीफळ घेण्यासाठी पुढे यायचे आहे. आणि डॉक्टर डोळे साहेब यांनी आपल्या कार्यक्रमाला हजेरी दिली त्याबद्दल त्यांचा धन्यवाद करतो. त्यांच्या सपत्नीक ते आले आणि त्यांच्या वडिलांनी आत्तापर्यंत आणि त्यांनी 2 लाख डोळ्याचे ऑपरेशन फ्री केले, त्यांचे बी धन्यवाद करतो. आणि विकास घोगरे साहेब हे अतिशय सुंदर यांनी बी विनय आपल्याला केलंच तरी त्यांचंसुद्धा आम्ही माहेश्वरी धन्यवाद करतो. या हॅलो.